Chhatrapati Sambhajinagar च्या तिसगाव परिसरातून ऑनर किलिंगची धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या अल्पवयीन बहिणीचं एका तरुणाशी प्रेमसंबंध असल्या कारणानं बहिणीला समज देऊन सुद्धा ऐकत नसल्यानं सख्या चुलत भावानं तिला खवड्या डोंगरावर नेऊन ढकलल्याची घटना घडली आहे. ही अल्पवयीन तरुणी एका मुलासोबत पळून गेली होती. पुन्हा घरी आली आणि तिला समजूत घालण्यासाठी काकांकडे आणलं गेलं. समजूत काढण्यासाठी आठ दिवसांपूर्वी ती आपले काका तानाजी यांच्याकडे आली होती. मात्र त्यानंतर ऋषिकेशनं तिला गोड बोलून खवडा डोंगर येथे नेलं आणि वरतून ढकलून दिलं. यात तिचा जागीच मृत्यू झालाय. ऋषिकेश शेरकर असं आरोपीचं नाव असून त्याला एमआयडीसीच्या वाळूंज पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बहिणीची हत्या केल्यानंतर डोंगराच्या खाली क्रिकेटच्या मॅच दरम्यान सुरू असलेल्या कॅमेऱ्यात संबंधित आरोपी कैद झालाय. या प्रकरणी एमआयडीसी वाळूंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णाचंद्र शिंदे यांनी काय माहिती दिली, एकदा पहा.
आपल्या M I D C Waluj हद्दीमध्ये अ, एका सतरा वर्षीय मुलीला जे आहे ते खवड्या डोंगरावरून तिच्याकडे लोट करण्यात आला. नेमकं घटना काय होती आणि कशा पद्धतीनं गुन्हा आपल्या M I D C Waluj police ठाण्यात दाखल झाला?
आज दुपारी दोन ते अडीचच्या सुमारास आम्हाला कॉल आला की खवड्या डोंगराच्या कडेवरून एका मुलाने मुलीला ढकलून दिले म्हणून. आम्ही स्पॉटवर गेलो आणि तिथे त्या मुलाला काही लोकांनी पकडून ठेवलं होतं पळताना. तर त्याच्यामध्ये ऋषिकेश तानाजी शेरकर, राहणार वळदगाव, याची सख्खी चुलत बहीण नम्रता गणेश शेरकर हा तिथे तिला खवड्या डोंगरावर घेऊन आला. आणि त्याच्या अगोदरची स्टोरी अशी होती की ती त्यांनी सांगितलं की त्याची बहीण जी आहे गावातील एका मुलासोबत तिचं अफेअर आहे आणि ते घरच्यांना मंजूर नव्हतं, त्याच्यामुळे तो तिला तिथे घेऊन आला. ती ऐकायला तयार नसल्यामुळे त्यांनी तिला वरतून कडेहून डोंगराच्या कडेहून फुटून दिलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.